या संविधानाने महिलांना कशा पद्धतीचं सक्षमीकरण केलं याचं प्रथम उदाहरण म्हणजे काय, ते म्हणजे 73वी घटना दुरुस्ती. 73व्या घटना दुरुस्तीने महिलांना राजकारणामध्ये संधी देण्यात आली. महाराष्ट्राने 50% आरक्षण केलं. 50% आरक्षणाद्वारे ज्या महिला बोलू शकत नाही ते देशाचं प्रतिनिधित्व करायला निघाल्या होत्या. आज महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यांना आज राष्ट्रपती म्हणून त्यांना पद मिळालेलं आहे. ही जी काही किमया आहे ती आहे भारतीय संविधानाची. मात्र आजही आपल्या गावगड्यावर राहणाऱ्या ज्या काही स्त्रिया आहेत त्या स्त्रियांना अजूनही माहिती नाही की आपल्याला संविधानानं सक्षम केलेलं आहे. संविधानाची ताकद आहे म्हणून त्या सरपंच पदावर येतात. मात्र तिथे गेल्याच्या नंतर त्या बाईला जर आपण विचारलं की बाई ग्रामपंचायतची सभा कधी असते, ती म्हणते साहेबांना विचारा. बाई ग्रामपंचायतीला किती फंड आलं, ती म्हणते आमच्या साहेबांना विचारा. मग सगळं जर का साहेबांना विचारा असेल, सगळं जर का तुमच्या पतींना विचारायचं असेल तर बाई तू निवडणुकीमध्ये उभी राहिलीच कशाला, हे जरी तिला आपण विचारलं तरी सुद्धा ती म्हणती ते पण ह्यांनाच माहिती. मग विचार करा आज किती या देशाची शोकांतिका आहे. आता याला काही जण अपवाद सुद्धा असू शकतात. मात्र बाबासाहेबांनी जो काही तुम्हाला लढण्याचं, बोलण्याचं, मतदान करण्याचं, मतदानासाठी उभं राहण्याचं, लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचे जे हक्क दिलेले आहेत त्या हक्काला आपण जाणणं गरजेचं आहे. कुठल्याही सरपंच पतीच्या हाताखाली ही राजसत्ता देता कामा नये, आपण ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. यानंतर मुलगी शिकली, प्रगती झाली, नोकरीत आली आणि तरी सुद्धा बाबासाहेबांनी तिला एकटं सोडलं नाही. तिच्यासाठी कलम 39D संविधानामध्ये टाकलं. हे 39D काय सांगतं? हे 39D सांगतं समान काम समान वेतन. म्हणजे त्या कार्यालयामध्ये एक पुरुष जर अधिकारी असेल त्याला जेवढं वेतन मिळतं तितकंच वेतन हे त्या स्त्रीला सुद्धा मिळणार आहे. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हळूहळू पुढे जाऊ, महिलांना मातृत्वाचं जे काय देण आहे ते निसर्गाने दिलेलं आहे. मात्र तिचं हे जे काय मातृत्व आहे हे प्रशासनामध्ये आड येऊ नये आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये प्रसूती रजेचा हक्क जो आहे तो देण्यात आलेला आहे. प्रसूती रजेचा हक्क देणारा भारत हा जगातला पहिला देश आहे आणि याचं जे काय श्रेय आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं. जी महिला कार्यालयामध्ये जरी गेली नाही तरी सुद्धा तिला पूर्णपणे रजा मिळते. ही देण आहे भारतीय संविधानाची, ही देण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची.
यानंतर एक महिला म्हणून बऱ्याच वेळेला स्त्रीना काही विघातक अशा परिस्थितीला सामोरे जावं लागतं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की महिलांची सुरक्षितता व्हावी यासाठी विशाखा समित्यांची स्थापना केल्या जावी आणि म्हणून प्रत्येक जिल्हा स्तरावर विशाखा समित्याच्या स्थापना होऊन त्या विशाखा समित्यांद्वारे कार्यालयामध्ये काम करणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांना संरक्षण जे आहे ते बहाल केलं जातं. 29 ऑगस्ट 1947 ला सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये काही मार्गदर्शक तत्वे त्यांनी दिली आणि या मार्गदर्शक तत्वानुसारच आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा जो काही विशाखा समितीचा कारभार आहे तो चालला पाहिजे अशा पद्धतीचे निर्देश त्यांनी राज्याला दिले, केंद्राला दिलेले होते. मात्र आजही आपल्या काही महिला ज्या आहेत त्या घरामध्ये राहून अन्याय सोसत आहेत आणि म्हणून बाबासाहेबांनी कौटुंबिक हिंसाचार ऍक्ट 1961 हा जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे महिलांवर हात उचलणे किंवा महिलांना शिवीगाळ करणे हे काय आहे, हे कायद्यानं गुन्हा आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊ की संविधानानं अजून काय दिलं. संविधानानं दिलं ते म्हणजे कलम 15. हे कलम 15 काय करतं, जात, धर्म, पंथ, लिंग याचा विचार न करता सगळ्यांना समान न्याय. आणि म्हणून अनेक वर्षापासून जे महिलांना महिला म्हणून जे काय अन्याय सहन करावा लागत होता तो आता लागण्याची गरज नाही. त्यानंतर हळूहळू कायदा आला तो म्हणजे बालविवाह प्रतिबंधक ऍक्ट. हा बालविवाह प्रतिबंधक ऍक्ट नुसार तुम्ही बालविवाह करू शकत नाहीत. कोरोनाच्या परिस्थितीमध्ये अनेक महिलांचे बालविवाह झाले, परंतु कायदा जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. हे संविधान जे आहे ते प्रत्येकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, जनजागृती होणं गरजेचं आहे, जेणेकरून या कायद्याचा